धुळे जिल्हा कारागृहात महिला बंदीची आत्महत्या. धुळे, 21 जानेवारी 2025. धुळे जिल्हा कारागृहातील महिला विभागात असलेल्या 20 वर्षीय महिला बंदी चंद्रमा संजय बैरागी हिने आज सकाळी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. चंद्रमा संजय बैरागी देवपूर पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा क्रमांक 04/2025 अंतर्गत विविध कलम अनुसार गुन्हा दाखल याखाली 15 जानेवारी 2025 रोजी अटक करण्यात आली होती. ती 18 जानेवारी 2025 पासून कारागृहात न्यायालयाच्या आदेशानुसार न्यायालयीन कोठडीत होती. आज सकाळी सुमारे 11 वाजता महिला विभागातील कर्मचाऱ्यांनी कार्यालयाच्या मागील बाजूस तिला लाल ओढणीच्या सहाय्याने गळफास घेतलेल्या स्थितीत पाहिले. तात्काळ वैद्यकीय अधिकाऱ्यांना पाचारण करण्यात आले. तपासणी दरम्यान तिच्यात कोणताही प्रतिसाद दिसून न आल्याने सकाळी 11:40ला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला मृत घोषित केले. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस स्टेशनकडून पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. कारागृह प्रशासनाकडून यासंदर्भात सखोल चौकशी केली जात असून आत्महत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही.
मी धुळे जेल अधीक्षक एकनाथ शिंदे. आज रोजी सकाळी 11:15 ते 11:30 वाजेच्या दरम्यान कारागृहातील न्यायाधीन बंदी, त्यांचं नाव आहे चंद्रमा संजय बैरागी, वय 20, ही महिला 2 दिवसापूर्वी कारागृहात दाखल झालेली होती देवपूर पोलीस स्टेशन मार्फत आणि आज रोजी तिने आमच्या महिला विभागातील जो हॉल आहे त्या हॉलच्या पाठीमाग बाथरूमला जाण्याच्या कारणा सांगून ती पाठीमागच्या हॉलच्या बल्लीला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन तिने आपखुशीने आत्महत्या केलेली आहे. याबाबत आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन यांच्याकडे आकस्मिक घटनेबाबत फिर्याद देण्यात आलेली आहे आणि आज रोजी माननीय जज साहेब न्यायाधीश यांच्या समक्ष पंचनामा करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास स्थानिक पोलीस स्टेशन, धुळे शहर पोलीस स्टेशन करीत आहे. त्याचबरोबर सदर शवविच्छेदन अहवाल हा इन्क्वेस्ट पंचनामा व्हिडिओ शूटिंगसह करण्यात येत आहे आणि नियमानुसार सर्व आम्ही गोष्ट ज्या काही आहे बाबी त्या आम्ही फॉलो करत आहोत आणि पुढील तपास पोलीस स्टेशन मार्फत झाल्यानंतर याबाबत सत्य बाहेर येईल. धन्यवाद.